पाण्याचे पंच्याण्णव टक्के नमुने हे पिण्यायोग्य असावेत असा मानक आहे. या मापदंडात ठाणे महापालिका सपशेल अपयशी ठरल्याचं समोर आलंय. पालिकेकडून घराघरात पुरवठा केल्या जाणाऱ्या पाण्याची गुणवत्ता सलग दुसऱ्या वर्षी घसरली आहे. पाणी विभागातून वितरित होणारं पाणी त्र्याण्णव टक्के तर साठवण टाक्यांमधून पुरवठा होणारं पाणी चौऱ्याऐंशी टक्के शुद्ध असल्याचा अहवाल खुद्द ठाणे महापालिकेच्या प्रदूषण नियंत्रण मंडळानं प्रसिद्ध केला आहे. धक्कादायक म्हणजे विकासात भरारी मारणारी पालिका ठाणेकरांना शुद्ध पाणी देण्यात तब्बल पाच वर्ष बॅकफूटवर गेली आहे. ठाणे महापालिकेच्या प्रदूषण नियंत्रण मंडळातून दरवर्षी वार्षिक अहवाल प्रसिद्ध होतो. या अहवालात प्रथमदर्शनी सर्व काही आलबेल असल्याचं दाखवण्यात आलंय. मात्र त्याचवेळी पाण्याच्या शुद्धतेबाबतचा अहवाल तितकासा चांगला नसल्याचं दिसून आलंय. दरवर्षीप्रमाणे ठाणे महापालिकेनं पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता तपासण्यासाठी विविध ठिकाणांहून पाण्याचे नमुने घेऊन चाचण्या केल्या. दोन हजार बावीस तेवीसमध्ये वितरण प्रणालीच्या पाण्याचे तेरा हजार चोवीसपैकी त्र्याण्णव टक्के पाण्याचे नमुने पिण्यायोग्य आणि सात टक्के नमुने पिण्यास अयोग्य असल्याचं आढळून आलं. आरोग्य विभागाद्वारे साठवणूक केलेल्या पाण्याचे नमुने तपासले असता सव्वीस हजार सातशे शहाण्णव नमुने पिण्यायोग्य आढळले आणि सोळा टक्के नमुने पिण्यास अयोग्य आढळले. पिण्याच्या पाण्याचे पंच्याण्णव टक्के नमुने हे पिण्यायोग्य असावेत असा मानक आहे. मात्र या निकषाची पूर्तता करण्यास ठाणे महापालिकेला अपयश आल्यानं या मानकांचा उल्लेख अहवालात करणं प्रशासनानं टाळलं असल्याचं दिसतंय. दोन हजार वीस ते दोन हजार बावीसपर्यंतचा पाणी अहवाल तपासला असता हे शुद्धतेचे प्रमाण तीन टक्क्यांनी घटलंय.